खोपोली पोलीस स्टेशनमध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन. गणेश उत्सवाचा ताण ओसरल्यानंतर नवरात्रीचा उत्सव तोंडावर असताना पोलीस कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी आवश्यक असल्याचे लक्षात घेऊन खोपोली स्टेशनमध्ये M G M medical college Kamothe यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी पुढाकार घेऊन आरोग्य शिबिराची संकल्पना प्रत्यक्षात साकारली. पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकारी, कर्मचारी, भोरघाट वाहतूक पोलीस यंत्रणेतील अधिकारी, कर्मचारी, महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, खोपोली पोलीस स्टेशनशी संबंधित कामगार वर्ग आणि कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय इत्यादींची आरोग्य तपासणी या निमित्ताने केली गेली. हृदयरोग, डायबिटीस आणि अन्य आरोग्यविषयक तपासण्यांसोबत औषधोपचार आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत सल्ला देण्यात आला. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.